ते बघा ते कबूतर चावते आता इल.
नवीन फलंदाज
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. तर आम्ही आलो इथं गार्डनला थोडंसं फिरायला. तर दिवसभराचे बाहेर आहोत, तर घरात आहोत, तर ते थोडंसं फिरायला आलो. तर शानीला दिसले इथं कबूतर, ती पकडायली कबूतर. तर बघा तिथे ना कबूतर आहे, तर आमची शानी त्याला पकडायली.
एकंदर बारा संघांचा सहभाग, चाळीस अँड अबाव अशा वयावरती चार संघ आपण पाहिले.
बघा तिला भीती पण नाही वाटत आणि ते कबूतर असं बसलेलं आहे, त्याला काय झालं काय माहिती.
मोठी मुंबई आणि मुंबई महानगरामधील
ते बघा ते कबूतर चावते आता इल.
नवीन फलंदाज
हा?
अगोदर खेळलेला हा गोलंदाज दोन सिंगल जातोय.
हे बघ, हे इकून आलं
विसावतोय यष्टीच्या हातामध्ये.
ते.
षटक संपल्यानंतर सुमित काहीतरी मार्क येतो.
जाय पकड.
षटक चालू षटकाच्या उत्तर चॅलेंजर षटक आहे. पाहूया किती धावा करण्याचा प्रयत्न करताय.
बघा तिला भीती पण नाही वाटायली.
उंचावलेला चेंडू नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि विसावतोय
मला नुसतं त्यांनी पंख उडवले की मला भीती वाटते, कोणता घुसायली शानी.
शून्य या ठिकाणी पाहायला मिळतोय. चला नवीन बॅटर थोडीशी घाई करा. बॅट्समन देखील अक्षय अक्षय जरा लवकर गाडवर जा, विलंब लावू नका. सातत्याने आपल्याला मॅच खेळवायची आहे. हवेत आणि
शानी तुझ्या हातात नाही लागणार ते.
एका वेळी असं वाटलं की चेंडू आरपार जाईल.
अहो तू पण त्या पाखरावानीच बनती, चालली घुसत घुसत आतून. हे इकडं आलं ते. हो
काय ओव्हर टाकली या षटकामध्ये, चार गडी बाद झाले.
शानी काय करायली? नाही ती तशी. हो
पुन्हा एकदा या ठिकाणी पाहायला मिळतो डॉट बॉल जातोय. नक्कीच जोरदार हिमांशूसाठी टाळ्या झाल्या पाहिजे.
पकडलं.
ओव्हर टाकली जाते आणि मायनस पाच धावा या ठिकाणी बहाल केल्या जातील आणि स्कोर कार्ड वरती पुन्हा एकदा झिरो धावसंख्या या ठिकाणी पाहायला मिळाली. पहिल्यांदाच या ठिकाणी पाहायला मिळाली. उमेश इलेव्हन संघ कर्णधार व्यासपीठावर सर्व संघ एक एक
बघा ती कबूतर शोधण्यासाठी किती पळायली आणि ते कबूतर बसलंय लपून. तर तिला आता काही केलं ते भेटणार नाहीये. किती स्ट्रॉंग आहे बघा ना, तिला भीती पण नाही वाटत. मला नुसतं त्याच्या पंखावरून भीती वाटते.
ज्यांनी दोन
तर त्याच्या पहिले माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब आणि लाईक करायचं विसरू नका.
स्वप्नील बॉलर
नंतर पिऊ आणि तिचे पप्पा गेलते बाजारात भाजीपाला आणायला. तर न मग पिऊने बघा काय आणलं, पिझ्झा. तर या पिझ्झा खायला. आणि पिऊचे पप्पा बघा कसे बघतायत, गपचूप खातायत आणि बघतायत, जणू त्यांना धरून आणलं कुठून, असे गपचूप बघा डोळे मोठे मोठे करून कसे बघायले. तर आज मी पहिली बार ते माझ्या व्हिडिओमध्ये आले आणि त्यांनी काही म्हटलं नाही, तरी पण कसे मोठे मोठे डोळे करून बघतात, कारण त्यांना नाही आवडत हे असं काढणं. तरी पण मी जबरदस्तीने आज कसं करून त्यांना माझ्या ब्लॉगमध्ये घेतलं. तर माझा व्हिडिओ कसा वाटला आणि कसं नाही, तर प्लीज मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर या पिझ्झा खायला बघा माझी पिऊ तुम्हाला बार बार बोलवते की या खायला. माझ्या पिऊची खूप दिवसाची इच्छा होती, खूप दिवसाची ती म्हणत होती मला पिझ्झा खायचा, पिझ्झा खायचा. त्याच्यामुळं तिला घेऊन आली, आणलं आणि ती किती खुश झाली तिला पिझ्झा आणला तर. पण मी पहिली वेळेस जेव्हा खाल्ला होता मुंबईत, मी पहिल्या वेळेस आलती तेव्हा खाल्ला होता, तेव्हा मला खूप छान लागत होता. आणि आताचा मला एवढा नाही आवडला, तरी पण पिझ्झा आणि सस्ता नसते. तर बघा माझी आता राहिली एकच पोळा, आता दोघी जणी खातात आणि त्याच्यावर आणल्या जामच्या पुड्या. तर शानूनं आणि पिऊनं सगळा फिनिश केला, आम्ही त्यातली एक एक फोड खाल्ली. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला बाय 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 पिहू.